रिमझिम पडणारा पाऊस लिहू की तुझी भिजण्याची हौस लिहू? पावसात तू भिजलेली चिंब लिहू की तुझे दिसणारे प्रतिबिंब लिहू? तुला पावसात भिजण्याची आवड लिहू की तू माझी असणारी निवड लिहू? सखे, तुझे होणारे बावरे मन लिहू की तुझ्यासोबत भिजायचे क्षण लिहू? तुला भिजण्याचा होणारा हर्ष लिहू की तुझ्या ओल्या मिठीचा स्पर्श लिहू? अलवार हातावर पडणारा थेंब लिहू की माझ्यापासून तू आहे जरा लांब लिहू? दिसते आहे तू सौंदर्याची खाण लिहू की तुझ्या प्रेमात झालो मी बेभान लिहू? तुझ्या केसांची भिजलेली बट लिहू की तूच माझ्या जीवनाची वाट लिहू? वादळी वाऱ्यासह कोसळणारी सर लिहू की प्रेम आहे तुझ्यावर काळीजभर लिहू? धन्यवाद मित्रांनो. ही कविता होती कविवर्य रोशन विनायकराव हगवणे, राहणार शिरसगाव, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथून. आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.